Shri Swami Samarth. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वार गुरुवार, या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. तर ज्या सेवेकरांना, भक्तांना गुरुचरित्राचं पारायण जमलं नाही किंवा स्वामी चरित्राचं पारायण जमलं नाही, अशा भक्तांनी या दिवशी नक्की गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींची सेवा करावी. तर सेवा कोणती करावी? सर्वात पहिले सकाळी स्नान केल्याच्या नंतर आपल्या गुरूंना म्हणजेच आपल्या आईवडिलांना सर्वात प्रथम नमस्कार करावा. त्यानंतर घरातील देवपूजा केल्याच्या नंतर आपले गुरु म्हणजे स्वामी महाराजांना या दिवशी एक पाट घ्यायचा. त्या पाटावरती वस्त्र टाकून तिथे आपल्याला एक ताट घ्यायचं. त्या ताटामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्ती, त्याच्यावरती गंगाजलाने अभिषेक करावा किंवा पंचामृताने अभिषेक करावा. सगळ्यात साधा सोपा मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ. या मंत्राचाही जप केला तरी खूप काही पुष्कळ फळ मिळतं आणि या मंत्रात एवढी काही ताकद आहे की ह्या एवढ्या छोट्या मंत्राने सुद्धा स्वामी महाराजांजवळ आपल्याला त्यांच्याजवळ पोहोचता येतं आणि त्यांची आपल्याला सेवा करण्याचं फळ मिळतं. तर स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरीही खूप आहे. यानंतर महाराजांना अभिषेक केल्याच्या नंतर त्यांना चौरंगावरती स्थानापन्न करावं आणि धूप दीप आरती करावी. तर आजच्या दिवशी ज्या सेवेकरांना, भक्तांना गुरुचरित्राचं पारायण जमलं नाही किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण जमलं नाही, तर या दिवशी कमीत कमी स्वामी चरित्राचा जे काही एकवीस अध्याय आहे तर ते अध्याय आजच्या दिवशी जरूर घ्यावे आणि साधारण त्याला एक ते दीड तास लागतो. जर तुम्हाला हेही शक्य नसेल तर या दिवशी कमीत कमी स्वामी तारक मंत्र घेतला तरीही खूप पुष्कळ आहे आणि तेही पॉसिबल नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा एकशे आठ नावे घेतली आणि महाराजांसमोर ध्यानस्थ बसले तर ही सगळ्यात मोठी सेवा स्वामींच्या चरणी अर्पण होईल. आता बऱ्याच ताईंचा असाही प्रश्न आहे की त्यांना मासिक धर्म पाळी आली असली तर त्यांना काही सेवा करता येत नाही. तर सगळ्यात साधी आणि मोठी सेवा ती म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपही केला बसल्या जागी किंवा चालता बोलता तरी खूप आहे. कारण आपण जर पंढरपूरला वारीमध्ये जातो तर तेव्हा बघा वारीला साधारण पंढरपूरला जाण्यासाठी कमीत कमी एक ते दीड महिना लागतो. त्यामध्ये जर स्त्रिया असेल तर त्यांना हा मासिक धर्म येतोच. तर अशा वेळेस त्या स्त्रिया काय करतात की त्यांचं डेलीचं रुटीन हे चालू ठेवता, फक्त त्या पालखीजवळ जात नाही. पालखीमध्ये त्या फिरत असता, वारीमध्ये त्या जाता, उठता बसता, सगळ्यांमध्ये मिक्स होता. फक्त त्या पालखीला, त्या रथाला त्या हात ला हात लावत नाही किंवा तिथे त्या नमस्कार करत नाही. तसंच आपल्यालाही आपल्या स्वामींची सेवा करायची आहे. फक्त आपल्याला त्या मंदिरात किंवा त्या गाभाऱ्यात किंवा त्या देवघरात जायचं नाही. आपल्याला आपली सेवा ही जशी नेहमी करतो तशीच सेवा आपण फक्त दुरून करावी. तर या दिवशी तुम्ही मुखामध्ये स्वामी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही त्यांची मनातल्या मनात पूजा केली, एक मानस पूजा केली तर तीही खूप मोठी आहे आणि ती महाराजां प जवळ जाते. कारण महाराज आपल्याला सद्बुद्धी देतात आणि जे काही करतात ते महाराजांच्या इच्छेनुसारच होतं. तर असा चुकूनही विचार करायचा नाही की आपल्याकडून सेवा घडत नाही. आपण आपल्या मनोभावे पूजा केली, मनातल्या मनात केली तरी तीही पूजा ही महाराजांपर्यंत पोहोचते. तर महाराजांना आजच्या दिवशी आवडीचा नैवेद्य म्हणजे पुरणपोळी, बेसनाचे लाडू, कांदा भजी यासारखे पदार्थ महाराजांना आवडते. तर या दिवशी तुम्ही महाराजांना हा नैवेद्य केला तरी उत्तम आणि साधी भाजी पोळी केली तरीही महाराज आपल्या सेवेला आणि आपल्या नैवेद्यावरती नक्कीच प्रसन्न होतील आणि तो ते स्वीकार करतील. आजचा video तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.